अहिल्यानगर या उपजीविकेसाठी गावोगावी आणि दारोदारी भटकंती करून सुया घे, पोत घे असा आवाज देणाऱ्या महिला आणि डबे चाळणी करून घ्या म्हणणारे पुरुष अशी वैदू समाजाची सर्वसामान्यांमध्ये ओळख आहे. मात्र याच समाजातील एका जिगरबाज युवतीने महाराष्ट्रात इतिहास घडवला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी येथील शुभांगी लोखंडे या युवतीने वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्रातील समाजातील पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान मिळवला आहे. शिक्षणाचे महत्त्व जाणलेल्या आजोबांचे स्वप्न झाले साकार. खरं तर अपुरे ज्ञान आणि माहितीचा अभाव यामुळे या समाजात मुलींना शिक्षणाला फारसा वाव दिला जात नाही. परंतु अशिक्षित असूनही समाजाच्या विविध स्तरांमध्ये मोठा वावर असलेले शुभांगीचे आजोबा ताया लोखंडे यांना शिक्षणाचे महत्त्व चांगलेच समजले होते.
आमच्या घरात डॉक्टर झाली पाहून आम्हाला आमच्या मुलीचं फार अभिमान वाटतं आहे. आमच्या समाजामध्ये कोणीच आजपर्यंत मुली डॉक्टर झालेले नाहीत. मुलं आहेत पण मुली डॉक्टर झालेले नाही. पण आम्हाला असं वाटत होतं की आपली कोणतरी शिकावा, चांगले ह्याच्यावर जावं. आम्ही तर शिकलो नाही, आमचे बापदादे आम्हाला काही शिकवलं नाही, ते असेच गावोगाव भटकंती करतच गेले. नंतर आमच्या असं मी काही शिकलो नाही, आमच्या पोरांना शिकवलं थोडाफार. त्याच्यानंतर मग आमच्या मुलांना शिकवावं असं इच्छा झाली. मग आमच्या दीदी चांगली हुशार होती, त्याच्यामुळं असं वाटलं की आमच्या मुलींना शिकवावा. मग तिला डॉक्टर करण्याची इच्छा मनात जागृत झाली. मग तिच्या मागं लावून अभ्यास वगैरे करून घेऊन तिला डॉक्टर बनवलं.
तुमचं शिक्षण किती आहे आणि मुलांना शिकवण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
असं अशी माझे काही शिक्षण झालेलं नाही. असेच आम्ही आमचे दुकान आहे गावात, जनरल स्टोर दुकान आहे, तिथले लोक यायचे, त्यांच्या संग चर्चा करायचं. ते लोकचा विचार ऐकून त्यांचे जे मुलं शिकलेले असतात ते म्हणायचे, अहो माझा मुलगा अमका झाला आहे, माझा मुलगा तमका झाला आहे, माझा मुलगा डॉक्टर झाला आहे, माझा मुलगा इंजिनियर झाला आहे. पण आपल्याला असं वाटतं, माझ्या मनात आलं आपण का करू नये बुवा, आपणच का मागं राहावा, आपले मुली शिकले पाहिजे. तिथून मला खरं म्हणजे त्या समाज याच्याकडनंच मला तो थोडंसं हे मिळत गेलं, आपल्या घरातच शिक्षण घ्यावं. आमचं कुटुंब फार मोठं कुटुंब आहे.
तुमचं स्वप्न साकार झालं डॉक्टर करण्याचं, तुम्हाला काय वाटतं?
खूप अभिमान, खूप अभिमान वाटतंय.
याच जाणीवेतून त्यांनी अभ्यासात अतिशय हुशार असलेल्या आपल्या नातीला डॉक्टर करण्याचा निश्चय केला आणि तिला शिक्षणासाठी प्रोत्साहनही दिले. त्यांनी केवळ शुभांगीलाच नाही तर आपल्या मुलं नातवंडांनाही शिक्षणासाठी प्रेरित केले. आज शुभांगीने डॉक्टर होऊन त्यांचे हे स्वप्न पूर्ण केल्याचा त्यांना मनस्वी अभिमान वाटतो.
मी संगीता लक्ष्मण लोखंडे, शुभांगीची मम्मी. शुभांगी ही म्हणजे तिला आम्ही पहिलीमध्ये कन्या शाळेत टाकलं, मराठी मीडियममध्ये. तिथून आम्ही पाचवीला, तेव्हा काही सेमी नव्हतं, मग पाचवीला गेल्यावर आम्ही तिला सेमीमध्ये ॲडमिशन करून घेतलं. तिला सुरुवातीच्या काळात इंग्लिश आणि ते न्यायला खूप अवघड वाटलं, पण तिने प्रयत्न काही सोडला नाही. ती अभ्यास करायची रोज, मला विचारायची, मला नाही जमलं तर परत मैत्रिणींना, त्यांच्या आत्यांना विचारायची. असंच करता करता ती दहावीपर्यंत, दहावीला तर तिने इतका अभ्यास केला, रात्री उठायची कधी पण अभ्यास करायची. आणि मग तेच पाहून आम्हाला अजून आवड निर्माण झाली आणि तिने खूप चांगले मार्क मिळवले. ते मार्क मिळाले म्हणून आम्ही अजूनच खूप आनंद झालो. आणि मग आम्ही विचार केला तिला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं. सायन्सला ॲडमिशन घेतल्यावर तिने सी ई टी नीट दिली, त्याच्यात तिला चांगले मार्क मिळाले. मग आम्ही ठरवलं तिला डॉक्टर म्हणजे डॉक्टरसाठी तिने ॲडमिशन घेतलं व त्याच्यात तिने खूप प्रयत्न केला, खूप मेहनत घेतली आणि चांगल्या याच्याने म्हणजे दरवर्षी ती पासच हो होत गेली म्हणजे. आणि तिने आत्ता डॉक्टरचं पूर्ण हे करून कंप्लीट केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिचा खूप अभिमान आहे.
समाजाची परंपरा मोडीत काढत आई वडिलांचे मोलाचे प्रोत्साहन. शुभांगीला दहावी आणि बारावीमध्ये चांगले गुण मिळाल्यानंतर तिचे आई संगीता आणि वडील लक्ष्मण लोखंडे यांचा उत्साह वाढला. समाजात मुलींना शिक्षणासाठी वाव न देण्याची तसेच त्यांना बाहेरगावी शिक्षणासाठी न पाठवण्याची जी पारंपरिक विचारसरणी होती ती मोडीत काढत त्यांनी शुभांगीला वेळोवेळी प्रोत्साहन दिले. वडिलांचा भंगारचा व्यवसाय, कुटुंबाचा कटलरीचा व्यवसाय आणि आई पारंपरिक वैदू व्यवसाय करत असतानाही शुभांगीने मिळवलेले हे यश पुढील पिढ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. वंचित समाजाच्या सेवेचे डॉक्टर शुभांगी लोखंडे यांची ध्येय.
मी शुभांगी लक्ष्मण लोखंडे, राहणार लोणी. मी नुकतीच माझी बी एच एम एसची ही degree Ahmednagar homeopathic medical college Saveri इथून कंप्लीट केलेली आहे. मी वैदू समाजातली पहिली महिला डॉक्टर म्हणून आहे, याचा मला भरपूर अभिमान आहे. सगळ्यांनाच माहिती आहे, वैदू समाज हे भटकंती करत फिरणारा समाज पहिल्यापासूनच म्हणून ओळखला जातो, जिथं की मुलींना शिकवणं हे पहिल्यापासूनच गुन्हा म्हणून मानला जातो. जिथं अजून पण सगळ्या मुली शिकत नाही. अशा स्थितीमध्ये माझ्या घरच्यांनी मला शिकवलं. बी एच एम एसची डिग्री कंप्लीट करून डॉक्टर पदवी ही मला भेटली, त्याच्यामुळे मी सर्वांचा आभार मानते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे आई वडील, ज्यांनी मला इथपर्यंत शिकवलं, त्यांचा भरपूर मोठा असा म्हणजे मोलाचा वाटा आहे त्याच्यामध्ये.
माझे वडील हे फक्त बारावी पास झालेले आहे आणि आई ही नववी पास आहे. त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजलं म्हणून मला त्यांनी शिकवलं. तसे माझे बाबा हे काहीच शिकलेले नाही आजपर्यंत, पण त्यांना माणसामध्ये बाहेर जाऊन समजलं की शिक्षणाचं महत्त्व काय असतं, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या वडिलांनी त्यांना शिकवलं. त्यांना पण पूर्ण शिकता आलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं स्वप्न माझ्यातून पूर्ण केलं. आमच्या समाजामध्ये मुलींना बाहेर पाठवणं, बाहेर शिकवणं हे अजून पण म्हणजे असं कोणी करत नाही. अशा स्थितीमध्ये सगळ्या समाजाला सामोरं जाऊन त्यांनी मला शिकवलं. मी आजच्या सगळ्या तरुण पिढीला, स्पेशली तर वैदू समाजातील सगळ्या तरुण पिढींना असं सांगते की जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर पहिलं आपल्या आईवडिलांना समजून सांगा, ते नक्कीच तुम्हाला शिकवतील. त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगा. तुम्ही देखील माझ्यासारखे डॉक्टर नाही तर इंजिनिअरिंग नाही तर कोणत्या तरी चांगल्या पदावरती नक्कीच जाऊ शकता. तुम्हाला कधीही कोणतीही मदत असली तर मी सगळ्यांसाठी कधी पण हेल्प करू शकते. तर सगळ्यांना माझं
तुला पुढे काय करायचं आहे अजून आता?
माझी नुसतीच आता B H M S C degree complete झालेली आहे, तर मला पुढे आता पी जी देऊन एम डीची पण प्रिपरेशन करायचं आहे. मला माझ्या होमिओपॅथीमध्येच मास्टर्स करायचं आहे. मग सगळ्या समाजामध्ये दाखवायचं आहे की होमिओपॅथी वगैरे त्याचा पण प्रसार करायचा आहे, जे की भरपूर लोक विश्वास ठेवत नाही त्याच्यावरती. हे सगळं मला ट्रीटमेंटद्वारे दाखवायचं आहे.
आणि तुमचा समाज हा अतिशय आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. अशा स्थितीमध्ये तुला आपण डॉक्टर व्हावं असं का वाटलं आणि तिथपर्यंतचा प्रवास तू कसा पूर्ण केला?
मी माझा जन्म दोन हजार एकचा आहे. त्याच्यानंतर मला दोन हजार सहा साली काहीतरी पहिलीमध्ये टाकलेलं होतं. त्याच्यानंतर मी एक ॲव्हरेज स्टुडंटच होते, पण घरी म्हणजे लोक एकदम शार्प असताना माझी मम्मी माझा रोज अभ्यास घ्यायची. त्याच्यानंतर मी दहावीला दोन हजार सोळामध्ये पासआउट झाले, ज्याच्यात मला नाईंटी वन पर्सेंट मिळाले. त्याच्यानंतर माझे पप्पा म्हणले की हुशार आहेस तर कर काहीतरी पुढं. मग त्यांनी सायन्सला ॲडमिशन घेतलं. सायन्सला ॲडमिशन घेऊन पप्पांचं मग अजून इच्छा वाढत गेली. पप्पा म्हणे सी ई टी दे, नीट दे. मग मार्क्सनुसार त्यांनी ॲडमिशन करून घेतलं. सी ई टीला पण मला नाईंटी सिक्स मार्क्स होते. मग नीटद्वारे मी बी एच एम एसला ॲडमिशन घेतलं सावेडीला.
समाजासाठी काय करण्याची इच्छा आहे तुझी आणि युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छितेस?
मी माझ्यासारख्या भरपूर मैत्रिणींना सांगू इच्छिते की तुम्ही पण काही ना काही होऊ शकता. तुम्ही जास्त जास्तीत जास्त शिक्षण घ्या, नॉलेज घ्या, तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहा. तुम्हाला कधी पण मदत लागल्यास मी रेडी आहे.
आणखी काय सांगायचं तुला या व्यतिरिक्त?
मी तरुण पिढीपेक्षा त्यांच्या आईवडिलांना विनंती करते की त्यांनी आपल्या मुली मुलांवरती विश्वास ठेवा. जर त्यांचं शिक्षण आपल्या गावात राहून पूर्ण होऊ शकत नाही तर त्यांना बाहेर पण जाऊ द्या. त्यांना थोडीफार फ्रीडम देऊन त्यांना शिकवा.
डॉक्टर शुभांगी लोखंडे यांची आता पुढे एम डी करून आपल्या वंचित समाज बांधवांचे प्रबोधन आणि मार्गदर्शन करण्याची इच्छा आहे. त्याचबरोबर होमिओपॅथी उपचार पद्धतीबद्दल समाजाचा जो संकुचित दृष्टिकोन आहे तो व्यापक करून या वैद्यकीय शाखेचा अधिक प्रसार करण्याचीही त्यांची इच्छा आहे.
इच्छा असेल तिथे मार्ग निश्चित निघतात या उक्तीप्रमाणे आंतरिक इच्छाशक्तीला प्रचंड परिश्रमाची जोड देत शुभांगीने मिळवलेले हे यश पुढील पिढ्यांसाठी निश्चितच दिशादर्शक आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
तिरंगा न्यूज ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.